आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. उपजिल्हा रुग्णालयाने आरोग्य सेवा द्यावी, व्हॉईस ऑफ मिडिया पत्रकार संघटनेची मागणी. परंडा, दिनांक 21, प्रतिनिधी विजय मेहर. सध्या उन्हाचा पारा वाढल्यामुळे लहान मुले, वयोवृद्ध नागरिक आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी रुग्णांना तात्काळ आरोग्य सेवा द्यावी अशी मागणी व्हॉईस ऑफ मिडिया पत्रकार संघटनेने वैद्यकीय अधीक्षक विश्वेश कुलकर्णी यांच्याकडे सोमवार दिनांक 21 रोजी निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की उन्हाचा पारा वाढला आहे, परिणामी लहान मुले, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिकांना याचा अधिकचा त्रास होत असल्याने ते आजारी पडत आहेत. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी अशा रुग्णांना तात्काळ आरोग्य सेवा देणे गरजेचे आहे. मात्र येथील काही डॉक्टर रुग्णांची व्यवस्थित तपासणी करीत नाहीत, फक्त कागदावर गोळ्या औषधे लिहून देतात. मात्र तेच डॉक्टर आपल्या खाजगी दवाखान्यात रुग्ण आला की त्याची प्राथमिक पूर्व BP, sugar, छातीचे ठोके, स्टेथोस्कोपचा वापर तपासणी करताना दिसतात. मात्र जिल्हा उपरुग्णालयात हेच डॉक्टर अशा तपासण्या करत नाहीत. हे न उलगडणारं कोडं आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर वेळेवर येत नाहीत, वेळेआधीच निघून जातात, त्यामुळे रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतो. उपजिल्हा उपरुग्णालयात नवविवाहित वधूवरांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्याची सुविधा चालू आहे. मात्र कागदपत्रांच्या जाचक अटीमुळे नववधूवरांना शासनाच्या योजनांपासून वंचित राहण्याची वेळ येते आहे. तसेच या रुग्णालयात रुग्ण रेफर करण्याचे प्रमाण वाढले आहे. याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी असे निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशी, तालुका अध्यक्ष मुजीब काझी, तालुका कार्याध्यक्ष प्रमोद वेदपाठक, सचिव तानाजी घोडके, फारुख शेख, विजय मेहर, समीर ओव्हाळ, रावसाहेब गायकवाड, धनंजय गोफणे या पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहेत. वैद्यकीय अधीक्षक कुलकर्णी यांनी पत्रकारांसमक्ष केली रुग्णालयाची पाहणी. व्हॉईस ऑफ मिडिया पत्रकार संघटनेचे सर्वसामान्य रुग्णांसाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विधिवेश कुलकर्णी यांना निवेदन दिलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर वेळेवर येत नाहीत, वेळेआधीच निघून जातात. यावरून वैद्यकीय अधीक्षक विश्वेश कुलकर्णी यांनी पत्रकारांसमक्ष रुग्णालयात फेरफटका मारून पाहणी केली असता काही डॉक्टर कर्मचारी नेमून दिलेल्या जागेवर नसल्याचं दिसून आले. याबाबत आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत अहवाल देणार असल्याचं वैद्यकीय अधीक्षक कुलकर्णी यांनी म्हटलं आहे.